नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सुकी करदी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही सुकी करदी मी साफ करून घेतलेली आहे, एक वाटी करदी घेतलेली आहे. त्याच्यासाठी दोन कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, एक टोमॅटो घेतलेला आहे, याच्यामध्ये टाकायला कैरी घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या, आलं लसूण ठेचून टाकणार आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मसाल्यांमध्ये मी हळद घेतलेली आहे, धना पावडर, गरम मसाला, घाटी मसाला आहे, चवीनुसार मीठ आहे आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर ही कढई ठेवलेली आहे गॅसवरती, मी कढई गरम झालेली आहे, गॅस बारीक करून ठेवलेला आहे. तर आपण आधी ही सुकी करदी अशी कोरडीच भाजून घ्यायची आहे. तर ह्या सुक्या मच्छीचा कोणत्याही जो वास जो येतो ना, तर तो वास कमी होतो जरा असं भाजून घेतल्यावरती, म्हणून एकदम हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला करदी, आणि ते पण एकदम बारीक गॅसवरती भाजायची आहे, नाही तर करपून जाईल. तर झालेलं आहे भाजून, बघू शकता. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आधी दोन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून झालेली आहे. आता याच्यामध्ये मी पाणी ठेवते. आपली बाकीची तयारी होईपर्यंत मस्त भिज भिजेल ही. तर कांदा कट करून झालेला आहे, टोमॅटो कट करून झालेला आहे आणि तिकडे आपल्या करदी पण चांगली भिजलेली आहे. तर हे सगळं मी कट करून घेतलं, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, कैरीचे पण बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. आता कढई ठेवले गॅसवरती, कढईमध्ये एक पळी तेल घालते, थोडंसं अजून घालते. तेल गरम झालं की आधी कढीपत्ता टाकते, हिरव्या मिरच्या, आता हे कुटून घेतलेलं आलं लसूण हे व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये. जास्त बारीक पण नाही केलेलं आहे, असं जाडसरच आलं लसूण कुटून घेतलेलं आहे मी. आता आपण याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांद्याचा वापर जरा जास्तच करायचा, त्याने भाजीला चव छान येते. तर कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊया, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. जास्त करपवायचाही नाही. बघू शकता अशा पद्धतीने आपला कांदा आता भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे.
आणि बारीक कट केलेली कैरी ती पण त्याच्यामध्ये घालायची आहे. आणि हे सगळं आपण परतून घेऊया. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते, मिक्स करून घेते. टोमॅटो मऊ झालेले आहेत आपले, बघू शकता. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. तर सगळ्यात आधी हळद घालते, धना पावडर, गरम मसाला आणि हे लाल तिखट. तुमच्याकडे घाटी मसाला असेल तर घाटी मसाला टाका किंवा जो तुम्ही नेहमी वापरता तो मसाला टाका. आणि हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली करदी घालूया, तेही मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तसं मस्त मिक्स झालेलं आहे. तर हे थोडंसं किंचित पाणी टाकणार आहे मी. वाफेवरती शिजवायची आहे आपल्याला, जास्त पाण्याचा वापर नाही करणार आहे कारण सुकी बनवायची आहे. आता झाकण ठेवून मी एक दोन मिनटं मी करदी शिजवून घेणार आहे. बघूया, मस्त शिजलेली आहे करदी, फुललेली पण आहे चांगली, बघू शकता. तर तयारच झालेली आहे आपली सुकी करदी. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे पुन्हा मिक्स करून घेते सगळी. तर मस्त असं झणझणीत आणि चमचमीत आपली सुकी करदी तयार झालेली आहे, बघू शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.